प्रथम तर विषय असा आहे की महाविकास आघाडी जरी असो, इंडिया ब्लॉक जरी असो, तरी प्रत्येक पक्षाला आपापली ताकद वाढवण्याची मुभा आहे आणि त्या दृष्टीनेच मी काँग्रेस पक्षाची उमेदवारी देखील काँग्रेस पक्षाकडे अधिकृतरित्या ही मी मागितलेली आहे. आम्ही मी जरी ही उमेदवारी मागितलेली असेल, महाविकास आघाडीमध्येच काँग्रेस पार्टी ही लढणार आहे. अजूनपर्यंत तरी तसंच सगळं समीकरण आहे, अलायन्समध्ये ते असणार आहेत, इंडिया ब्लॉक फॉलो करणार आहेत. तर पण तरी गोष्ट अशी आहे की मी इच्छुक आहे, इच्छुक उमेदवार म्हणून आहे, त्यामुळे आमचे पण जे काही लोक असतील त्याच्याबरोबर आमचं कॉन्व्हर्सेशन आहे आमच्या कार्यकर्त्यांबरोबर आणि कोणीतरी पुढे यावं. आणि मला असं वाटलं काही की महिलांना जर पन्नास टक्के आरक्षण जर सरकार देते तर आपण जर ॲक्टिव्ह आहोत तर आपण पण ही निवडणूक लढवली पाहिजे. कारण का बरेचदा असं होतं की म्हणजे ह्या महिला पदावर आहेत पण त्या फक्त रबर स्टॅम्पचं काम करतात, हा एक म्हणजे समज असतो लोकांचा. आणि जो लोकप्रतिनिधी आहे त्यांनी लोकप्रतिनिधीसारखं वागायचं, त्याच्या घरातल्या लोकांनी किंवा अजून कोणी त्याच्यासाठी काम न करावं. तर मला असं वाटतं काही की हे म्हणजे राजकारण जे आहे तुम्ही पुढे आल्याशिवाय म्हणजे तुम्ही काय स्टँड पण नाही ठेवू शकत, काय करू पण नाही शकत. त्या दृष्टीने मी ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाले. आणि मी
म्हणजे जर काँग्रेसला जागा जर सुटली गेली तर त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे.
काँग्रेसला जर जागा सोडली तर म्हणजे मला जर मिळालं तिकीट तर नक्की जिंकायच्या ताकदीने मी काम करणार. कारण का कसं आहे की हे जे इलेक्शन आहे हे कुठे ना कुठे पब्लिकनी हातात घेतलेलं आहे. लोक म्हणजे राजकारण जरी असेल किंवा जे काय असेल, आपण म्हणतो की निवडणुका आल्या पाच वर्षांनी तर तो सणासारखा बिर्याणी खायला लोक प्रत्येक ठिकाणी जातात, वेगवेगळ्या सभेला जाऊन तीच तीच माणसं बसतात, हे सगळं आहे. पण मतदानाचा जो हक्क आहे तो पब्लिक स्वतः त्या एवढ्याशा त्या ब्लॉकमध्ये जाऊन ज्याला मतदान करायचं आहे पब्लिक ही त्यालाच मतदान करते. आणि त्यामुळे मला असं वाटतं काय की आपण पण त्या रेसमध्ये असणं गरजेचं आहे. पक्ष संघटना वाढवण्यासाठी जर आपण स्वतःला लीडर म्हणतो की आपल्याला जर लोक, मी काँग्रेस पक्षाचं कार्यकर्ता आहे, पण कोणीतरी लीड हे घेणं पण गरजेचं आहे की लोकल लेवलची लोकं कुठे अप्रोच होणार. आणि त्या दृष्टीने पक्ष संघटना वाढवणं, पक्ष वाढवणं हे त्याच्या मागचा हेतू आहे, ते अगदी तळागाळातून असेल, त्या दृष्टीने माझे देखील प्रयत्न चाललेले आहेत.